सिद्धीचा तू दाता,
सर्व सिद्धीचा तू दाता,
नाना विघ्ने निवारिता,
नाना विघ्ने निवारिता,
गौरी हराचा कुमार,
गौरी हराचा कुमार.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गणेशचथुर्ती. तर प्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. दुःख ह्या गोष्टीचं वाटतंय, ह्या वर्षी आम्ही गावी नाही आहे, मुंबईला आहे. तर जाऊ दे, चला आपण गेलो तर शेवटचे 3 दिवस जाणार आहोत गावी. आणि आज आपण जातोय गणपती पाहण्यासाठी विलेपार्लेमध्येच. आता मी इकडे आलोय दीपक माझ्या रूमवर, तर आम्ही आता तिघं मिळून जातोय. तर चला आता आपण निघूया. तर मित्रांनो, ह्यांच्या चालीतून बाहेर पडल्यावरच इथे एक गणपती बसतो, तर तिथे आपण पहिले दर्शन घेऊया. तर मित्रांनो, इकडे अजून पूजा झाली नाही, आता वाजले तर 12:45. तर चला बघूया आपण बाहेर बघूया कुठे दुसरे गणपती आहेत इथे पण, तर तिथे जाऊया. तर मित्रांनो, सर्वीकडे अजून काही पूजा झाली नाही असं मला तरी वाटतंय, कारण इथे पण मोठा गणपती असतो, तर इकडे पण अजून काही पूजा झाली नाही. तर मला असं वाटतंय सर्वीकडे असं असेल आणि आम्हाला काही यंदा माहीत नाही, आम्ही पहिल्यांदा मुंबईला आहे म्हणून गणपतीला. तर आता असं ठरलं आहे की जायचं जोगेश्वरीला, ह्याचा मामा आहे तर त्याच्या घरी गणपती बसतो, तर तिकडे जाऊया पाया पडायला आणि नंतर परत येऊया विलेपार्लेला आणि जेवढे शक्य होईल तेवढे आपण गणपती पाहूया आणि त्यांचं दर्शन घेऊया. तर चला आता जाऊया आपण जोगेश्वरीला. तर मित्रांनो, आता रिक्षा बघतोय थेट विलेपार्लेहून जोगेश्वरी जायला. तर आपलं आता पहिल्याच गणपतीचं दर्शन ह्याच्या मामाचीड होणार आहे, कारण इकडे पण आता आम्ही गेलो होतो पण अजून काही तिने ओपन नाही केले गणपती वगैरे. तर चला आता पहिलंच दर्शन घेऊया आणि मग आपण पुढे सुरुवात करूया गणपती पाहण्यासाठी. इकडे अजून गणपती घेऊन पण गेलेत नाही, आता नेत आहेत, रस्त्यात आहे. तर इकडे लयच उशीर होतो गणपती पूजायला वाटतं. चला आता आपण थेट जाऊन भेटूया जोगेश्वरीला.
तो वरती कोणी बसू नका, उठा.
असं नाही करायचं.
तर मित्रांनो, इकडे गणपती आहे, नाव नाही आहे कुठला तो, पण चला आपण त्याचं दर्शन घेऊया. आणि इकडे आहे महाराज. तर मित्रांनो, फायनली आम्हाला दुसऱ्या बाप्पाचं आता दर्शन झालेलं आहे जोगेश्वरीलाच. त्यांच्या घरापासून जरा जवळच होतं, बोललो बघून जाऊया. तर चला आता इकडे आम्ही येताना रिक्षाने आलो, तर गणपती बघितले भरपूर आहे असे रस्त्याच्या बाजूबाजूला. तर चला दाखवूया तुम्हाला. आणि परत आपल्या संध्याकाळी जायचं आहे जरा आरतीला वाडीतल्याच्या काकाच्या घरी. तर मित्रांनो, आम्ही तिथे थांबलो आहे, पाऊस आलाय जरा, तर पाऊस काय थांबणार नाही, जाईल तो असं वाटतंय, आता बघूया. तर आतापर्यंत आम्ही एकच गणपती पाहिला आहे मोठा. तर आता बघूया घरी जाता आता जितके भेटतील तितके आपण जाणार आहोत दर्शनासाठी. गावी असं देवाला नाचायला गेला असता. ला ला ली ला ला. तर मित्रांनो, आता आलोय अंधेरीचा राजा गणराजा, गणराया सॉरी. तर चला इथे पण जाऊया आपण. म्हणजे आता आम्ही यासाठी आम्ही आता घरी जातोय, तर जेवढे गणपती भेटतील तेवढे आम्ही दर्शन करणार आहोत. तर दाखवतो तुम्हाला आतमध्ये. मित्रांनो, गणपतीचा अर्धा दिवस गेला तरी अजून इकडे गणपती घेऊन गेलेच नाही. इकडचा काहीतरी वेगळा विषय आहे, म्हणजे मुहूर्तावर वाटतं गणपती नेतात असं काहीतरी असेल. तर इकडे बघू शकता आता गणपती घेऊन जात आहे. आणि इकडे समोर एक गणपती आहे, तिकडे आता आरती होते. आणि आपला प्लॅन होता विलेपार्लेला फिरायचा, तर आम्ही गेलो जोगेश्वरीला. मग तिकडून आता आम्ही चालत येतोय. जसे गणपती भेटतायत तसे आम्ही आता बघत येतोय. तर आता अंधेरीला आम्ही आहे, आता बघूया अंधेरीवरून विलेपार्लेला आम्ही जातो काय गणपती बघायला. जर इकडे आम्हाला उशीर झाला तर आम्ही बहुतेक पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवू विलेपार्लेची गणपती. तर चला आता बघूया पुढे कुठले कुठे गणपती भेटतायत.
तर मित्रांनो, आता आलोय अंधेरीला, वर्दीचा राजा पाहण्यासाठी. इकडे बघू शकता, मस्त असं डेकोरेशन बनवलंय. तर चला आता जाऊया आतमध्ये. तर या मित्रांनो, फिरून फिरून आम्हाला लागली ताण, म्हणून आता मस्त जरा उसाचा रस पितोय. तर चला उसाचा रस पिऊन आपण जाऊया. ठीक आहे, चल नंतर भेटू, आता नको, अगं आता नको, गणपती बघायला आलोय. तर मित्रांनो, आता इकडे आलोय गोल डोंगरीला. तर इथे एक मंडप दिसलाय मोठासा, बोल. तर बघूया गणपती, अंधेरीचा सम्राट.
हे पुन्हा ते डेकोरेशन करतात आहे.
तर मित्रांनो, अंधेरीचा सम्राट बघून आम्ही 2 मिनिटं फक्त पुढे आलोय आणि इकडे आता अंधेरीचा महाराजा. चला जाऊया आतमध्ये दर्शन घेण्यासाठी. अंधेरीचा पेशवा. तर मित्रांनो, आम्हाला अंधेरीला एका ठिकाणी जवळजवळ असे गणपती भेटलेले आहे मस्त बघण्यासाठी. तर इकडे आता अंधेरीचा वक्रराज पाहायला आम्ही आलोय. तर बघूया आतमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे विलेपार्लेमध्ये. तर आता विलेपार्लेचा राजा, चला पाहूया. आणि इथे नंतर पुढे विलेपार्लेचा सम्राट पण आहे, तर तो पण पाहूया आपण.
विलेपार्लेचा सम्राट. त्याच्या आधी इकडे म्हणजे गणपती आहे, पाहूया. इथे बोर्ड नाही का गणपतीचा? कुठला आहे? त्या गणपतीचं नाव नाही माहीत आम्हाला, तर चला पाहूया आम्ही जाऊन. गणपतीचं नाव माहीत नाही. विलेपार्लेचा विघ्नहर्ता, विलेपार्लेचा विघ्नहर्ता बघू शकता, कसली भारी मूर्ती एकदम. विलेपार्लेचा सम्राट. तर मित्रांनो, विलेपार्लेच्या सम्राटच्या पुढेच विलेपार्लेचा मोरया. तर चला, गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, फायनली घरी आलोय आणि आपण स्टार्टिंगला बोललो होतो आपण आज विलेपार्लेमधले गणपती बघणार आहोत, पण ते काही जास्त नाही बघितले. आपण थेट गेलो होतो जोगेश्वरीला, मग तिकडून येता येताना अंधेरीचे यांनी गणपती पाहिले. तर विलेपार्लेमधले फक्त दोन तीनच पाहिले होते. तर जाऊ दे, आपण नेक्स्ट टाइम परत जाऊ एकदा, तेव्हा आपण सर्व विलेपार्लेमधले गणपती पाहू. तर चला, आता जरा झोपतोय थोडा वेळ.
तर मित्रांनो, मस्त असा घरी आलोय आणि फ्रेश झालो आणि आता परत चाललोय आरतीला. आमचा इथे एक मित्र आहे, तर त्याच्या काकाच्या घरी आरतीला बोलवलं आहे आम्हाला सर्वांना, एरियातल्या मुलांना. तर आता मी सर्वजण चाललोय, अर्धे जण गेलेत पुढे. आता मी आहे, गौरव आहे, भाई आहे आणि अजून दोघं जण आहेत. तर चला आता आपण जाऊया.
बोलशील. ओके. नाही निघालो गाडीत बसून. इथलेच आहे.
तर चला तर मित्रांनो, आपण आरती तर करणारच आहोत, पण त्याचबरोबर आपण भजन पण करणार आहे. तर ते बोलले भजन पण करा, तर चला. तर मित्रांनो, फायनली पोचलो आहे लोकेशनला आणि इकडे आहे सागरदा प्रसादी वाटतोय. तर त्याच्याच काकाच्या घरी आलोय आपण आरतीसाठी आणि भजनासाठी.
लवकर यायचं तर 8 वाजता जायचं.
भाई मला उशीर झाला.
ते मोबाईल पाठवलं सांगतो ते कुठलं घ्यायचं. आवाज आहे.
सिद्धीचा तू दाता,
सर्व सिद्धीचा तू दाता,
नाना विघ्ने निवारिता,
नाना विघ्ने निवारिता.
गौरी हराचा कुमार,
गौरी हराचा कुमार,
त्याचे नाव लंबोदर,
त्याचे नाव लंबोदर.
देवगणाचा गणपती,
देवगणाचा गणपती,
तुका म्हणे लागो चिंती,
तुका म्हणे लागो चिंती.
वसुदेवं सुतं देवकी नंदम,
वसुदेव सुतं देवकी नंदम,
कृष्णे वंदे जगद्गुरु,
कृष्णे वंदे जगद्गुरु.
बोला पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव बोला पुंडलिक महाराज की अलंकापुरी पुण्य साठवा राम आठवा, पुण्य साठवा पुण्याचा देविया तुझा पाठवा, पुण्याचा देविया तुझा पाठवा, राम आठवा, पुण्य साठवा राम आठवा, पुण्य साठवा पुण्याचा देविया तुझा पाठवा.
तुकाराम. जय.
तुम्ही ऐकले तुमचे होईल भले,
जरा तुम्ही ऐकले तुमचे होईल भले.
माझा भाऊ मोलाचा गती मानवा राम आठवा, आठवा राम आठवा, पुण्य साठवा, पुण्याचा चेक घ्या कुशाल पाठवा. नाही तुमचे तुम्ही कोणी कोणाचे, करा स्वार्थ जगी नारा जन्माचे. नाही तुमचे तुम्ही कोणी कोणाचे, करा स्वार्थ जगी नारा जन्माचे. नाही तुमचे तुम्ही कोणी कोणाचे, करा स्वार्थ जगी नारा जन्माचे. नाही तुमचे तुम्ही कोणी कोणाचे, करा स्वार्थ जगी नारा जन्माचे. कोणा सांगू नका, कोणा बोलू नका, कोणा सांगू नका, कोणा बोलू नका. रामनामाचा साठा पुण्य साठवा, राम आठवा, पुण्य साठवा, राम आठवा, पुण्य साठवा. पुण्याचा चेक द्या कुशाल पाठवा, पुण्याचा चेक द्या कुशाल.
आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
जटेतून वाहे दुळदुळा गंगा,
जटेतून वाहे दुळदुळा गंगा,
जटेतून वाहे दुळदुळा गंगा,
जटेतून वाहे दुळदुळा गंगा.
डोक्यावर चांदोबा छान,
देवाच्या डोक्यावर चांदोबा छान छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते.
शिर्डीला
साई शिर्डीला येतो साईनाथा, साई शिर्डीला येतो साईनाथा.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मित्रांनो, आता आपण थेट आलोय गोरेगाववरून विलेपार्लेला परत घरी. तर भजन केलं आम्ही 2 तास नाही, 1.5 तास. आणि नंतर आरती वगैरे केली आणि नंतर नाश्ता करून आम्ही लगेच घरी निघालो. तर चला मित्रांनो, आजचा आपला गणेश चतुर्थीचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.